म्हसळा संदेरी येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला खिंडार, असंख्य मुस्लिम व आदिवासी ग्रामस्थांचा भाजप पक्षात जाहीर प्रवेश. भाजप रायगड जिल्हा महामंत्री अशरफ हुसेन काजी यांच्या प्रयत्नाला यश. म्हसळा तालुका अध्यक्षपदी मोहम्मद शरीफ हजवाने यांची नियुक्ती.
ह्यांनी ते नाही केलं, आम्ही हे केलं, आम्ही असं केलं. अरे पण ज्या खरोखर हे आहेत त्या तुम्ही आमच्यापर्यंत पोचवल्या कुठे? आम्ही गरीब आहोत तर आम्हाला गरीबच ठेवा, कारण त्यांना माहिती आहे तुमचं राहणीमान जर का वाढलं तुमची विचार क्षमता वाढेल. तुमची विचार क्षमता वाढली तर ऑटोमॅटिकली तुम्ही प्रश्न विचाराल समोरच्याला की बाबा आज तू माझ्याकडे वोट मागायला आलाय, तू माझ्यासाठी काय केलं सांग.
म्हसळा तालुका मौजे संदेरी येथे शनिवार दुपारी 12 वाजताच्या सुमारास भाजप जिल्हा महामंत्री अशरफ हुसेन काझी यांच्या प्रयत्नाने तसेच महाराष्ट्र प्रदेश महामंत्री डॉक्टर मंजुषा कुद्रीमोती व रायगड जिल्हा इंटलेक्च्युअल कोऑर्डिनेटर मिनल बुटाला यांच्या प्रमुख उपस्थितीत भारतीय जनता पार्टी मार्फत पक्षप्रवेश कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सदरील कार्यक्रमात प्रमुख मान्यवरांकडून उपस्थित ग्रामस्थांना प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांच्यामार्फत नागरिकांना मूलभूत सुविधांपासून ते स्वबलावर स्वातंत्र्य, व्यवसाय, गृहउद्योग, शेतकऱ्यांना, विद्यार्थ्यांना आर्थिक मदत, महिलांना व स्वबळावर व्यवसाय उभारण्यासाठी मिळणाऱ्या अनेक आर्थिक मदतींची सविस्तर माहिती देण्यात आली. तसेच काही राजकीय पक्षाचे पुढारी व नेत्यांकडून नागरिकांपर्यंत सर्व प्रकारच्या सोयीसुविधांची माहिती पोहोचवली जात नसल्याने गोरगरीब जनतेपर्यंत शासनाच्या विविध योजनांचा लाभ पोहोचत नसून जनता विविध योजनांपासून अद्याप वंचित राहिली. मात्र भारतीय जनता पार्टी जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी पूर्ण बळाने झटण्यासाठी कटिबद्ध असल्याचे खंबीर आश्वासन उपस्थित मान्यवरांकडून देण्यात आले. अनेक योजनांसंदर्भात सविस्तर चर्चा व मार्गदर्शनानंतर पक्षप्रवेश कार्यक्रमाला सुरुवात झाली. संदेरी येथील मोहम्मद शरीफ हजवाने यांच्यासह अनेक मुस्लिम व आदिवासी समाजाच्या पुरुष व बहुसंख्य महिलांना प्रमुख मान्यवरांच्या हस्ते भाजप पक्षात जाहीर प्रवेश देण्यात आले. तसेच मोहम्मद शरीफ हजवाने यांना नियुक्तीपत्र देऊन हजवाने यांची भारतीय जनता पार्टी म्हसळा तालुका अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाला भाजप महिला मोर्चा महाराष्ट्र प्रदेश महामंत्री डॉक्टर मंजुषा कुद्रीमोती, रायगड जिल्हा इंटलेक्च्युअल कोऑर्डिनेटर मिनल बुटाला, भाजप रायगड जिल्हा महामंत्री अशरफ हुसेन काझी, रायगड महिला मोर्चा जिल्हा पदाधिकारी साफिया काझी, जिल्हा चिटणीस विनायक पवार, संदेरी येथील असंख्य मुस्लिम व आदिवासी समाज बांधव, बहुसंख्य महिला वर्ग व युवा मंडळी हजर होते. प्रतिनिधी रिजवान मुकादमसह bureau report, Tej Marathi news, Sanderi, Mhasala, Raigad.
भाजपाचे जे कार्यकर्ता आहेत त्यांचा मी आदर करतो आणि त्यांनी एवढी मोठी जबाबदारी मला दिलेली आहे. तालुका म्हसळा तालुक्याचा अध्यक्ष मला त्यांनी नियुक्त केलेला आहे BJPचा, तर त्यांचा मी आदर करतो आणि एवढी मोठी जबाबदारी दिली, मी ते पार पाडायचे मी प्रयत्न करणार.
आणि जे पण लोकांपर्यंत जे पण जे सुविधा, जे पण काही योजना आहेत ते पोचत नाही आणि ते पोचवायची प्रयत्न करणार सदैवानी. एवढी जनतेने अपेक्षा ठेवावी आणि भाजप वारीव करायचा मी प्रयत्न जोरदाराने पार पाडणार. आता एकमेव पर्याय जनतेजवळ काही राहिलेला नाही आहे, तेव्हा इतर पक्ष जर भाजपला जर सहकार्य करत असेल तर आम्ही पण थेटपणाने त्यांच्यासोबत आहोत आणि सहकार्याने कामे करायला आम्ही राजीखुशी आहेत त्यांच्यासोबत.
आज पहिल्यांदाच आम्ही म्हसळा तालुक्यामध्ये संदेरी या गावामध्ये आलेलो आहोत आणि इथे बघितलं की ग्राम विकास प्रचंड मागे आहे आणि आम्ही भाजपच्या अनुषंगाने ह्या लोकांचा ग्रामीण विकास आणि अर्थार्जन करण्याच्या हेतूने अनेक प्रकारच्या स्कीम्स, योजना त्यांना सांगून, केंद्र सरकारच्या आहेत, राज्य सरकारच्या योजना आहेत, महिलांसाठी काही योजना आहेत, अशा सर्वांगीण विकास करून आम्ही त्यांना योजनाचं माहिती मार्गदर्शन देऊन काही पदाधिकाऱ्यांना पण पद वाटप करून बऱ्याचशा लोकांचा, आदिवासी असतील, मॉमेडियन असतील, या लोकांचा पक्षप्रवेश देखील करून घेतलेला आहे. त्या लोकांना आमच्या सोबत येण्यास खूप आनंद होतो आहे आणि काम करण्याला त्यांना मजा येईल. पुढे आम्ही त्यांच्यासाठी प्रचंड काम करण्याची त्यांना संधी उपलब्ध करून देणार आहोत. सहकाराच्या माध्यमातून महिलांचा सर्वांगीण विकास देखील आम्ही करण्याचा मानस ठेवलेला आहे. पक्षांबरोबर ते लोक आहेत कार्यरत, पण त्यांना थेट भाजपच्या प्रवाहात येण्यासाठी ते फार इच्छुक आहेत आणि त्याच्यातनं त्यांना बऱ्यापैकी साधन सामुग्री मिळणार आहे, योजनांची माहिती मिळते आहे, बऱ्यापैकी काम होत आहे, म्हणून त्यांना भाजपच्या प्रवाहात यायला आवडत आहे. म्हणून त्यांनी हा पक्षप्रवेश अरेंज केला होता, आम्हाला इन्व्हाइट केलं आणि आम्ही येऊन त्यांना स्वतः भाजपच्या प्रवाहात घेण्याचा प्रयत्न केलेला आहे.